Hello guys, so welcome back to my channel. And आता मी चालली रक्षाबंधनसाठी, तर माझी तयारी खूप बाकी आहे आणि मी सगळं आता इथे पॅकअप करायला घेतलं. मी माझ्या ड्रेसवरचे इयरिंग्सच नाही भेटत आहेत मला, खरंच नाही भेटत आहेत मला. असं कसं झालं? तर फायनली आम्ही निघालो आता आयुषकडे जायला. आणि बबडी, कुठे चालला तू? आयुषकडे चालला? आयुष बोल. आयुष, आयुष, आयुष. हो, ते पण आहे.
कल्याणला जाम झाले असते.
शौर्य ट्रेन एक्सपिरियन्स आणि शौर्य एकदम हदरलाय, ट्रेन बघून पागल झालाय की मी कुठे बसलोय. ओ my God. बच्ची, इकडे बघ, कुठे आहे तू? कुठे चालला?
झुकझुक गाडी रे, झुकझुक गाडी.
कुठे चालला बेटा?
झुकझुक गाडी.
फायनली आम्ही दोघं रिक्षात बसलो, रिक्षा पण भेटली आणि इथे कल्याणची ट्रॅफिक, ओ my God, एक पण रिक्षा रेडी नव्हती. खूप उशीर बसलो. बाप, काय ट्रॅफिक होती. आणि आता फायनली एक तासाच्या ट्रॅव्हलिंग नंतर आम्ही पोचलोय. आणि इथे बघा घ्यायला कोण आलंय. पूर्ण एक तास 8, 8:30 वाजेपासून बसलेलो आम्ही ऑटोमध्ये, हलतच नाही, हलतच नाही. म्हणजे बाबा, आता काय खरं नाही. पोचलो फायनली घरी पूर्ण एक तासाच्या ट्रॅव्हलिंग नंतर. कल्याणला यायचं आणि ट्रॅव्हलिंग ट्रॅफिक नसेल असं कधी होतच नाही. काय आयुष? आयुषच्या घरी यायचं तर कधी पण ट्रॅफिकच असतं. आणि शौर्य बघा, शौर्याचा खाऊ इथे रेडी आहे. चल बच्ची. अरे.
थांब, तुझ्या पप्पाला फोन लावा.
कुठे गेला रे तुझा मोबाईल?
गाडी गाडी टाक ना का.
पप्पांना फोन लावतोय ना तू?
अरे, तो फोन लावून दिला पप्पा.
कुठे आहे बेटा मोबाईल?
फोन लावा, फोन लावा. पप्पा, हॅलो बोला पप्पा. ए पप्पा.
बोल ना.
पप्पा पप्पा करतोय ना.
बोलणार रे.
आजीचा फोन आला, आजीचा.
हा, बोल.
बोला पप्पा.
बोलणार आहे, फोन आलाय पप्पांचा.
हा, राहू दे, लावू दे.
लावतोय, लावतोय. लावला, लावला. कोणाला लावलाय? कोणाला फोन लावला तू?
तू बाजूला.
कोणाला लावलाय दादा?
काय राहू दे, मला लागले काय नाही. तुझ्या आलं मला.
हॅलो बोला, हॅलो.
पप्पा बोल ना.
हा, हॅलो.
जेवले का? जेवले विचार ना. हा मग.
हॅलो.
कोणी घातलं रे तुला? अरे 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 अरे, अजून अजून अजून.
बूमरँग काढा रीमा.
पॅन्ट घाल, पॅन्ट घाल, पॅन्ट घाल. बापरे, कसे दादा कोणके दिसत है ना?
दादा कोणती?
कसे दिसत
ए नाडा घेत त्याचा नाडा.
दादा कोणके? ए दादा कोणके?
बिचारा बिचारा इरिटेड.
बाबू, आमचा फोटो काढ.
अरे पडली चड्डी, पडली. अरे पडली पडली पडलं पडलं.
नाडा घेत त्याचा नाडा.
अरे घाल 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 घाल
बाबू, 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 आमचा फोटो.
हा हा आम्ही पण आलो.
घाल घाल
हो हो, चड्डी चड्डी
बाबू, आमचा फोटो.
घाल घाल घाल.
नाडा नाडा.
बाबू, आमचा फोटो.
काय दे तिकडे दे आयुष, मी घालते.
ए बाबू, आमचा एक व्हिडिओ काढ आता.
इथे आता आपण गेम एनर्जी ड्रिंक दाखव.
एनर्जी ड्रिंक घेतलेली आहे. एकच एकच बुमरँग मला इन्स्टाला ठेवायचंय.
आता आम्ही इथे लुडो स्टार्ट करतोय आणि
अरे त्याला मोबाईल दाखव तू, नाही तर दे इकडे मोबाईल मग.
ओ रीमा, रीमा,
आयुष आपल्या
अरे बाप्पा,
रीमा, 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 आता पटकन
दोघांचे
लागते युट्यूब शोधतोय.
रीमा, पटकन रीमा, रीमा, पहिले आमचा
आम्ही लुडो खेळतोय. हा काय हो?
लाईट
बुमरँग काढा, बुमरँग.
आणि इकडे बघा यांना
लाईट लाव ना अजून.
रीमा, जाऊ द्या त्याचा मूड.
बुमरँग.
जिमची ते बॉडी सांगतो तिची.
जिमला कोण जात?
हे भगवान, हे भगवान.
तिची पिशी मिली आली होती बस.
आयुष काय 11 वाजता माझी गुड मॉर्निंग झाली आहे.
नाही नाही.
फायनली खूप मस्त झोप काढली मी. आणि हे बघा पाहुणे कोण आलेत.
हाय गाईस.
हे पाहुणे आलेत. इकडे कुठे चालला तू? आला का? त्यांची लिपस्टिक कुठे ठेवली त्याने?
हाय गाईस,
आणि इथे नाश्ता काय चालू आहे बघा.
तुम्ही पण या.
बाबू,
तो नाही पडणार असं बोलतो.
लाईट येईल का आज?
हो, आता येईल ना साडेचार.
अर्धा तास जाते.
लाईट गेल्यावरती टाइमपास मस्त आहे बघा.
फॅन लावू, फॅन लावू, फॅन लावू, फॅन लावू,
माझा फॅन
फॅन कुठून आहे बघा, फॅन आयुषचा फॅन बघा, बिना लाईटचा फॅन आहे इकडे.
फॅन लावू तुला, फॅन लावू, फॅन लावू का बाबू तुला? फॅन लावू का? अरे लागतो चालतो. त्याला काढून दे मला, चॉकलेट आहे त्याला.
वायुकडलं चालू आहे आता साताचं पाठ.
हा घे, काय घेतो घे.
बरं चालू. हो बरे जा बेलती ना ती फोटो काढली होता काही.
मध्ये चालू मला बसायचंय का तुला? तिला नाही.
बाबू माझी बाबू झोपली. अग, कोण हे कपडे धुणारे कामवाल्या बायका बोलवल्या आता.
नीट कर, पगार नाही देणार.
पगार नीट नीट कपडे धुवायला आयुष, त्या कामाला बायका
बाई, आयुष काय बोलते? नीट कर बोलतो, पगार नाही देणार.
नीट कर, पगार नाही देणार.
पगार नाही देणार, नीट धुवायला. माझे पण काढू का आयुष?
हा हा दे.
माझे पण धुवायचे कपडे थोडे.
हा दे.
नीट नीट धुवायला, स्वच्छता चांगली झाली पाहिजे.
हा हा.
मामा तिथेच थांबलेला नाक्यावर.
बिर्याणी घ्यायला गेलेला मामा.
हात केला हा. बाबू कधी जाऊ हे करा.
स्वच्छता अशी अशी कामवाली बाई आहे हे काय?
मला असं वाटतं सगळ्यात पहिले मीच आले.
सगळ्यात पहिले तू चाल असं वाटलं.
झोपला पण.
हे काय कामवाली बाई मागवली आहे कपडे.
हा?
ए, ते कोण तुझा बाप माझा बोललो असतो.
आग.
बिचारा बाप गेला मरून.
आयुष.
तो उचल ना, ठेव आतमध्ये. पैसे उद्या दे त्याला, मी नाही दिले त्याला.
अरे. मग कशाला घेऊन गेले?
मग तो घ्यायला कोण आहे? माझा बाप.
आयुष, तुला नाही आणला
ते बघायचं, ते मला नाही
गेलेल्या
आता
सांगायचं.
गेलेल्या लोकांनी कशाला ठेवलं माझा बाप तुझा बाप.
आहे, आणलाय. जा की.
रक्त पैकी मारो मार घरमा माय डिलिव्हरी होईल होती.
का? कुठे?
माय हो, या कपाट मा, या कपाट मा मायो हो त्या त्या उठी विचारू नको तारा मार रक्त अर्ध पैकी काली.
आई, हा. केलं का बाहेर काढले का त्यांना? मग आयुष कुठे रे, कुठे झालेली मांजर डिलिव्हरी?
ओ my, त्या आयुष विचारतो आयुष रक्त गिरे तो.
अरे इथे झाले होते कपाटात, ह्यावाल्या कपाटात.
माझ्या पिल्ल इथं.
मग
केले का बाहेर काढले त्यांना?
हा
काढलं ना बाहेर?
नाही, आम्ही रात्री जेवत होतो ना.
हे काय?
बापरे, हे काय येऊन जमाना झाला ना.
हे काय परत?
स्वाती मावशी राहिली.
परत
आजी, स्वाती मावशी राहिली.
चल. हा ना.
जा मग पटकन.
परत परत काय नको.
चल परत.
डेकोरेशनचं काम चालू
हाकललं का तू आयुष?
रिमान माई तो रीमा
बाहेर काढलं तिला सगळ्यांना?
हम्म.
तो बाहेर काढ्या
बापरे.
मी बोललो की भूमिका तिथे मध्ये नाही.
काढ ग. बटेल बटेल काय?
बापरे, येऊन किती वेळ झाला, चहा पाणी नाश्ता सगळं झालं आणि आता भेटते आजी.
Oh my God.
बसेल होते. ते काय म्हणे, काहीच करायचं नाही म्हणे, गप बसायचं म्हणे. मग गपच बसेल मग.
हा.
हा, मग बाहेर ऑर्डर दिली मग.
आता इकडे मी घेऊन गेला याच व्हिडिओ मध्ये चौघं जण वाटलं.
हा. बटेल होती मग मार मार तो. हे नाही बाबा, येतात ना तुम्ही काय रोक करो.